लाईट बिल खूप येत आहे का? आता सरकारकडून तुम्हाला तीनशे युनिटपर्यंत लाईट बिल मोफत मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत की घरगुती लाईट बिल जर जास्त येत असेल तर तुमच्यासाठी सरकारकडून खास योजना चालवली जात आहे. यामध्ये तीनशे युनिटपर्यंत तुम्हाला मोफत यूज दिली जात आहे. मित्रांनो, तीनशे युनिट हे तुम्हाला दिले जात आहेत मोफतमध्ये. कोणतीही योजना आहे, ह्या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे, ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, सविस्तर माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया सरकारकडून तीनशे युनिट मोफत वीज कशाप्रकारे मिळवून घ्यायची आहे, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकार देणार तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज. हो मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित ऐकलेलं आहे. सरकार तुम्हाला तीनशे युनिट पर डे इतकं वीज मोफत देणार आहे. चला तर व्हिडिओला सविस्तर जाणून घेऊया काय आहे अपडेट. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री सूर्या घर मुफ्त वीज योजना अंतर्गत सामान्य नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारी योजना चालू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्दिष्ट काय आहे? देशभरात एकही कोटी घरांच्या छतावर सौर पॅनल बसवणे, जेणेकरून लोकांना तीनशे युनिट वीज मोफत दिली जाऊ शकते दरमहा. मित्रांनो, या योजनेमुळे सरकारला कोणता फायदा होणार आहे ते एकदा पाहून घ्या. सरकारच्या अंदाजेनुसार या योजनेमुळे दरवर्षी अंदाजे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये वीज खर्चात बचत होणार आहे. ही योजना केवळ आर्थिक लाभ देणारी नाही तर भारताला ऊर्जा स्वावलंबी बनवण्यासाठी दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. मित्रांनो, ही योजना कशी कार्य करत आहे हे जाणून घेऊया. घरावर छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी अनुदान सबसिडी दिली जाते. सौर पॅनलद्वारे तयार होणाऱ्या वीज घरगुती वापरासाठी वापरता येते. यामुळे वीज बिल कमी येऊन शून्यावर येण्याची शक्यता आहे. उर्वरित वीज राज्याच्या ग्रीडमध्ये परत पाठवता येते, ज्याचा अर्थ असा आहे की तुम्हीच आता तुमच्या छतावर जे सोलर पॅनल बसवलेलं आहे, तुमच्या घराची पूर्ण वापर करून जी उरलेली वीज आहे ती तुम्ही गव्हर्मेंटलाही विकू शकता. मित्रांनो, अगदी खूप छान अशी ही योजना सरकारकडून चालवली जात आहे. त्यानंतर मुख्य फायदे काय होणार आहेत ते थोडक्यात पहा. तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज दरमहा मिळणार आहे. त्याचबरोबर तीन किलोमीटरपर्यंत सौर पॅनल लावण्याची परवानगी देखील इथे तुम्हाला मिळणार आहे. क्वार्टरशिवाय कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध होणार आहे. पर्यावरण पूरक आणि दीर्घकालीन आर्थिक बचतसुद्धा इथे होणार आहे. मित्रांनो, अत्यंत उपयुक्त अशी ही योजना ठरणार आहे. तुम्हाला तुमचं यापासून उत्पन्नसुद्धा चालू करण्याचं एक सुवर्णसंधी आलेली आहे. मित्रांनो, जाणून घेऊया अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, यासाठी अधिकृत वेबसाईट दिलेली आहे P M Surya Ghar dot G O V dot in या ऑफिशियली गव्हर्मेंटच्या साईटवरती तुम्हाला अर्ज हा करता येणार आहे. या पोर्टलवरती तुम्हाला भेट द्यायची आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. इथे तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. सांगितलेले सर्व कागदपत्र पुढे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले कागदपत्र तुम्हाला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याची सबसिडी सबसिडी जी मिळणारी रक्कम आहे ती अकरा ते तीस दिवस म्हणजे पंधरा ते तीस दिवसाच्या आतमध्ये तुमच्या दिलेल्या खात्या क्रमांकावरती जमा केली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, एक महिन्याच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटवरती याचे पैसेसुद्धा सबसिडीचे जमा होणार आहेत. आता जाणून घेऊया यासाठी पात्रता काय असणं गरजेचं आहे. मित्रांनो, अर्जदार भारतीय नागरिक असावा. घराच्या छताचे तत्व हक्क अर्जदाराकडे आवश्यक असणं आहे, म्हणजे तुमचं घर स्वतःचं पाहिजे. वैध वीज कनेक्शन असावं, म्हणजे मित्रांनो ज्या जागेवरती ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या जागेवरती मीटर बसवलेलं असलं पाहिजे, वीजचं कनेक्शन असलं पाहिजे आणि मध्यम आणि अल्प उत्पन्न गटाला वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. मित्रांनो, तुमचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आतमध्ये असेल तर तुम्ही ह्या योजनेचा फॉर्म घेऊ शकता, ह्या योजनेचा फॉर्म भरू शकता, यासाठी तुम्ही लाभार्थी ठरवू शकता. मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या लोकांनी अर्ज केलेले आहेत आजपर्यंतचा प्रगतीचा उल्लेख कसा आहे पहा. सरकारच्या माहितीनुसार आत्तापर्यंत पंधरा लाख घरावर सोलर पॅनल बसवण्यात आलेले आहेत. सतत वाढणाऱ्या वीज दराच्या पार्श्वभूमीवर ही योजना सामान्य कुटुंबासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. प्रधानमंत्री सूर्या घर योजना ही केवळ विजेची बचत करणारी योजना नसून ती पर्यावरणपूरक, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरणारी भारतातली पहिली अशी योजना आहे, ज्यापासून सर्वसाधारण सर्वसामान्य लोकांना नक्कीच याचा फायदा होणार आहे आणि तुमचं वीज बिलापासून सुटका नक्कीच होणार आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज तुम्ही तात्काळ करावा अशी आमची तुम्हाला शुभेच्छा आहेत. मित्रांनो, यासाठी परत एकदा सांगतोय, अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज तुम्हाला W W dot P M Suryaghar dot G O V dot in याच संकेतस्थळावरती अर्ज करायचा आहे. दुसऱ्या कुठल्या संकेतस्थळावरती ऑफिशियली यांचं अकाउंट नाही आहे. तुम्ही दिलेल्या ह्याच मेल I डीवरती, दिलेल्या ह्याच साईटवरती तुम्ही ॲप्लिकेशन करायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्या जिथे तुम्ही अर्ज कराल, जर तुम्हाला करता आला तर चांगली गोष्ट आहे, नाही करता आला तर सी एस सीवाल्याकडून करून घ्या आणि त्यांच्याकडून तुमच्या अर्जाची पोचपावती नक्कीच घ्या. मित्रांनो, तुमच्या अर्जाची पडताळणी होईल. तुम्ही यासाठी जर लाभार्थी योग्य असाल तर तुम्हाला नक्कीच ह्या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद मित्रांनो.